नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. डाळ चांगली होण्यासाठी 2-3 तास आधी डाळ पाण्यात भिजवत ठेवा. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. धन्यवाद.